श्याम्या, कुठं आलो आपण? आपण सपनात तर नाही? बाळा हो, तुम्ही वर आले स्वर्गात. तुम्ही कोण आहे? यम आहे मी. राहुल, मेलो का रे आपण? हाव रे भो. ओ यम काका, अजून मग लगन बी झालं नाही, म्या बायकोचं तोंड सुद्धा पाहिलं नाही. ओ यम काका, वाटलंच तर आम्ही एक एक किडनी विकून तुम्हाला पैसे देऊ, पण आम्हाला खाली पाठवा. बाळा हो, ह्यो पैसा तुमची माणसाची मोह माया आहे. इथे पैसा नाही, फक्त कर्म चालते. अहो यम काका, आजूक आम्ही कर्मच केली नाही, आता लोक आम्ही कांडाच करत होतो. अहो, आजूक आमचं मराचं वय तरी झालं का? नेमकंच आम्ही दुनिया पाहायला लागलो होतो. बाळा हो, तुम्ही तुमच्या कर्मानं मेले. कस काय मेलो पण आम्ही? हे पा, कसे मेले तुम्ही तर. श्याम्या, जिंदगीत इतके कांड करायचे ना, मेल्यावर यमाला सुद्धा घाम फुटला पाहिजे आपले कांड पाहून. थांबा ना, मला घाम पडता का तुम्ही? उकळत्या तेलातच टाकतो तुम्हाला. ऐ, चालीच्या मग जाऊ आपण. श्याम्या, जिंदगी अशी जगाची ना की यमदेव जर रेड्यावर बसून आला तर त्या रेड्याची आपल्याला पाहून अशी टर फाटली पाहिजे. थांबा ना, मै फाडता का तुम्ही? जाळातच उलट लटकवतो तुम्हाला. ऐ, आज जोरात गाडी पळो, पोरी पुढे हिरो वाटलं पाहिजे आपण. माय व मेले व सारखे ले जोरात गाडी पळत होते, असंच पाहिजे यायला, ले मस्ती आले होते. बनले का हिरो पोरी पुढे?